श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष महिना आला की गुरुवारचे व्रत सुरू होते. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार हा अतिशय पवित्र मानला जातो. या दिवशी काय केल्याने लक्ष्मी प्रसन्न होईल आणि येणारे संकट टळेल. मार्गशीर्ष महिना धार्मिक दृष्टिकोनातून फार महत्त्वाचा मानला जातो. धार्मिक मान्यतेनुसार मार्गशीर्ष महिना भगवान श्रीहरी कृष्णांना प्रिय आहे. तसेच या महिन्यामध्ये अनेक प्रकारचे धार्मिक विधी केले जातात. त्याचसोबत काही खास देवी देवतांची पूजा केली जाते. या महिन्यात येणाऱ्या प्रत्येक गुरुवारचे स्वतःमध्ये खूप असं महत्त्व आहे. मार्गशीर्ष गुरुवारच्या या शुभ दिवशी कोणते उपाय केल्याने ते फलदायी ठरतात ते आपण आता पाहूया. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याच्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन देखील क्लिक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. तर बघा, गुरुवारी असे अनेक शुभयोग बनत आहेत जे अनेक वर्षानंतर घडत आहेत. त्यामुळे या दिवशी या उपायाने महत्त्व अधिक आहे. अशा खास प्रसंगी 2 लवंगांचा हा उपाय अवश्य करा आणि तुमचे जीवन अधिक सुखमय बनवा. तसेच या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत हा उपाय केव्हा करायचा आहे, कसा करायचा आहे आणि करताना कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. काही वेळा मोठ्या पूजा अर्चना किंवा अनुष्ठान यांनीही ज्या मनोकामना पूर्ण होत नाहीत त्या एका छोट्याशा उपायाने पूर्ण होतात. तर बघा, हा उपाय अनेकांनी करून पाहिला आहे आणि त्यांना त्याचे सकारात्मक परिणाम देखील मिळालेले आहेत. तर तुम्हालाही हा उपाय करायचा असेल तर योग्य पद्धतीने समजून घ्या. तर बघा, या उपायामुळे तुमच्या घरातील समस्या दूर होऊन न संपणाऱ्या समस्यांवर सहज मार्ग सापडतो. हे दोष कोणत्या प्रकारचे असू शकतात, जसे की पितृदोष, मंगळदोष किंवा इतर काही कारणे. पण घाबरू नका, हा उपाय करताना तुम्हाला दोष शोधायची गरज नाही. फक्त श्रद्धेने आणि योग्य प्रकारे तो करा. तर बघा, हा उपाय 2 लवंगांचा आहे आणि तो प्रत्येक व्यक्ती करू शकतो. घरातील माता, बहीण, वृद्ध, तरुण, मुलं किंवा अगदी तुमची मुलेसुद्धा जी छोटी आहेत तीसुद्धा करू शकतात. विशेषतः माता भगिनींनी घरासाठी आणि घरातील समृद्धीसाठी हा उपाय अवश्य करावा, कारण त्यांच्या श्रद्धेने घरात लक्ष्मीचा वास असावा असे सगळ्यांना वाटते. म्हणून ती प्रसन्न करण्यासाठी हा उपाय कोणत्या वेळेस करायचा आहे? हा उपाय मुख्यतः संध्याकाळी प्रदोष काळामध्ये म्हणजे सायंकाळी 6 ते 7 या वेळेस करायचा आहे. कारण ही जी वेळ आहे ती माता लक्ष्मीच्या आगमनाची वेळ मानली जाते. लोकांच्या मनात प्रश्न असतो की जर आम्हाला उशीर झाला तर हा उपाय कसा करायचा? तर बघा, 7 किंवा 8 वाजेपर्यंत हा उपाय करणं शक्य असेल तर तो जरूर करा. हा उपाय तुमच्या जीवनातील अनेक समस्यांचे समाधान करू शकतो. जर तुम्ही आर्थिक अडचणीत असाल, नोकरी मिळत नसेल, व्यापारात यश मिळत नसेल किंवा पैशासंबंधी कोणत्याही समस्यांनी त्रस्त असाल तर गुरुवारी हा उपाय करा आणि त्याचा सकारात्मक परिणाम देखील तुम्हाला जाणवून येईल. यामुळे भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहील आणि तुम्हाला कधीही धनाची किंवा समृद्धीची कमतरता जाणवणार नाही. तर बघा, आता आपल्याला हा उपाय कसा करायचा आहे? तर एक मातीचा दिवा घ्यायचा आहे आणि त्या 2 फुलं असलेल्या लवंगा घ्या. लवंगा कुठेही फुटलेल्या, तुटलेल्या किंवा खंडित झालेल्या नसाव्यात. त्या शाबूत लवंगा तुम्हाला ज्या असतील त्या घ्यायच्या आहेत. आता तुम्हाला काय करायचं आहे तर थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत, जे पितरांना खूप प्रिय आहेत. 2 चिमूट काळे तीळ घ्या. त्या दिव्यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला काय करायचे आहे तर दिवा तयार करायचा आहे. त्यामध्ये जोड वाती लावून घ्यायच्या आहेत. असे केल्याने तुमच्या घरामध्ये सकारात्मकता निर्माण होते. त्यामध्ये तिळाचे तेल घ्या किंवा तुम्ही तुपाचा दिवाही तयार करू शकता. आता तुम्हाला काय करायचं आहे, त्याच दिव्यात 2 फुलवाली लवंग टाकायची आहे. लवंग तुटलेली फुटलेली नसावी. त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे तर 2 चिमूट तीळही त्या दिव्यामध्ये टाकायचे आहेत. आता हा दिवा तुम्हाला महादेवांच्या शिवलिंगाजवळ नेऊन लावायचा आहे. महादेवांच्या मंदिरात जाऊन दिवा लावला आणि जर तुम्ही करू शकत असाल तर महामृत्युंजय पाठ करा. जर हा पाठ करू शकत नसाल तर महादेवांचे मनोभावेने ध्यान करा, महादेवांकडे प्रार्थना करा आणि त्यांना सांगा की आमचे जे पितर रुसलेले आहेत ते प्रसन्न व्हावेत, आमच्या जीवनातील सर्व दुःख, संकटे, त्रास, धनाशी संबंधित असलेल्या समस्या, कर्जाशी संबंधित समस्या, घरातील क्लेश या साऱ्या गोष्टी आमच्या जीवनातून तुम्ही दूर करा आणि कधीही आमच्या जीवनात किंवा घरामध्ये पितृदोष येऊ नये, पितृ नेहमी प्रसन्न राहावेत अशा प्रकारे प्रार्थना करा. तुम्हाला महादेवाला जे काही सांगायचे आहे ते सांगा आणि हा दिवा मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी लावा. हा उपाय करून पहा, मग बघा तुमच्या जीवनातील दुःख कसे संपतात. तुमच्या घरात कधीही पितृदोष राहणार नाही. पितृ नेहमी प्रसन्न राहतील. पितृ रुसलेले असो किंवा नसो, तुम्ही हा उपाय करायलाच हवा, कारण जर पितृ रुसलेले असतील तर ते प्रसन्न होतील आणि जर पितृ रुसलेले नसेल तरी ते कधीही तुमच्यावर रुसणार नाहीत. लवंग ही शिवशक्तीचे स्वरूप आहे. काळे तीळ पितरांना खूप प्रिय आहेत. काळे तीळ श्रीहरी विष्णूंना देखील जोडलेले आहेत. काळे तीळ हे जे आहे ते शनिदेवतांशी देखील जोडलेले आहेत. त्यामुळे समजून घ्या की काळ्या तिळाचा कोणताही उपाय करताना आणि त्यात जर तुम्ही लवंग घेतली तर तो उपाय अधिक प्रभावी होतो. त्यामुळे प्रयत्न करा आणि मार्गशीर्ष महिन्यात जितके दिवस शक्य होईल तितके दिवस हा उपाय करा. तुमच्या घराच्या जवळपास जिथे महादेवाचे मंदिर असेल तिथे जा आणि हा उपाय करा. महादेव हे देवतांचे देव आहेत. जर तुम्ही हा उपाय मार्गशीर्ष महिन्यात केला तर समजा की पितृ तुमच्यावर कधीही नाराज होणार नाहीत आणि तुमचे भाग्य सूर्याप्रमाणे चमकू लागेल. प्रत्येक व्यक्तीला हवे असते की आपल्याला जीवनात जास्तीत जास्त यश मिळावं, भरपूर पैसा मिळावा आणि तो आपल्या जीवनात पुढे जावा, त्याला कधीही पैशाची कमतरता भासू नये. जर तुम्हाला हवे असेल की तुमचे भाग्यही सूर्याप्रमाणे चमकावे, तुमचे भाग्य इतके प्रबळ व्हावे, त्यात इतकी वाढवावी की ताकद तुम्हाला हवे ते मिळावे, तर तुम्हाला काय करायचे आहे, 2 चिमूट काळे तीळ घ्यायचे आहेत. काळे तीळ पितरांना खूप प्रिय असतात. काळे तीळ हे श्रीहरी विष्णूंना जोडलेले आहेत आणि आता जो काळ्या तिळाचा उपाय सांगणार आहे ते तुमचे भाग्य चमकवण्याचे काम करतील. 2 चिमूट काळे तीळ आणि 1 कलश पाणी घ्या. जर तुम्ही तांब्याचा कलश घेतला तर तो अत्यंत उत्तम आहे. जर तांब्याचा कलश नसेल तर कोणताही कलश घ्या, त्यामध्ये पाणी भरा आणि 2 चिमूट काळे तीळ यामध्ये टाका आणि आता हे पाणी तुम्हाला तुमच्या घरातच सूर्य भगवानांना अर्घ्य द्यायचं आहे. हवे असल्यास घराजवळचे मंदिर असेल तर तेथे जाऊन तुम्ही हे अर्घ्य देऊ शकता, अन्यथा तुमच्या घरातच सूर्यभगवान शिवांना अर्घ्य द्या. मार्गशीर्ष दिवसांमध्ये जर तुम्ही थोडेसे तीळ पाण्यात टाकून सूर्यभगवानांना अर्घ्य दिले तर तुमचे भाग्य सूर्याप्रमाणे चमकू लागेल. तुमचे नाव संपूर्ण दिशेला होईल. प्रत्येक व्यक्ती तुम्हाला ओळखायला लागेल. तुम्ही तुमच्या जीवनात खूप उंची गाठाल आणि कधीही तुमच्या जीवनात धनाची कमतरता जाणवणार नाही. म्हणून प्रयत्न करा की मार्गशीर्ष महिन्यामध्ये हे उपाय नक्की करा. सूर्यभगवानाला तीळ टाकून अर्घ्य नक्की द्या.
चला आता आपण तिसऱ्या उपायाबद्दल बोलूया. बघा, तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यात गाईला काहीतरी नक्की खायला द्यायचे आहे आणि विशेष करून गुरुवारी तुम्ही गाईला भाकरी, चपातीचे काही असेल तर ते द्यायला पाहिजे. तुम्ही तिला हिरवे गवत घालू शकता, पोळी खाऊ घालू शकता किंवा गूळ खाऊ घालू शकता. तुमच्याकडून जे शक्य होईल त्यातला एक हिस्सा गाईसाठी नक्की काढा. तुम्हाला हे देखील माहीत असेल की गाई ही 33 कोटी देवदेवतांचा वास असतो. मार्गशीर्ष महिन्यांमध्ये गायीची सेवा केली, तिला हिरवे गवत खाऊ घातले, गूळ खाऊ घातला तर त्यामुळे तुमच्या जीवनातील निम्म्याहून अधिक दुःख आपोआप दूर होतात. तुम्ही तुमच्या जीवनात नेहमी सुख आणि संपत्ती प्राप्त करता. तुमच्या ज्या काही इच्छा असतात त्या फारच लवकर पूर्ण होतात आणि कधीही तुम्हाला पितृदोषामुळे जीवनात अडचणी किंवा समस्यांना सामोरे जावे लागत नाही. म्हणून प्रयत्न करा की मार्गशीर्ष महिन्यात शक्य तितक्या वेळा गायीची सेवा करा, तिला हिरवे गवत खाऊ घाला किंवा तुमच्या घरी पोळी, पुरी जे काही तुम्ही बनवता त्याचा पहिला घास जो आहे किंवा हिस्सा आहे तो गायीसाठी काढा. खरं तर तुम्हाला नेहमीच तुमच्या घरातून गाईला एक पोळी खाऊ घालायला हवी. त्यात गोड ठेवून किंवा गोड पदार्थ ठेवून तिला खाऊ घाला. जर तुमच्या घरी मार्गशीर्ष महिन्यात खीर बनवली जात असेल तर खिरीसोबत तिला पुढेही खाऊ घालू शकता. असे केल्याने तुम्हाला कधीही पितृदोष लागणार नाही आणि पितृ नेहमी आशीर्वाद देऊन निघून जातील. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी पृथ्वीवर लक्ष्मी देवीचा वास असतो. त्यामुळे देवी लक्ष्मी ज्यांच्या घरी स्वच्छता असेल त्यांच्यावरच प्रसन्न होते. त्यामुळे घर नेहमी स्वच्छ असावे त्याची दक्षता घ्यावी. घरामध्ये कोणत्याही कोपऱ्यात केर ठेवू नका. गुरुवारी घर पुसू नये, फक्त झाडूच मारून घ्यावा. खरकटी भांडी पडून देऊ नका, मळके कपडे घालू नका, नखे कापू नका. सुवासिनी स्त्रियांना चहापाणी करून खुश करा. भुकेल्या जीवाला काहीतरी खायला घाला, अपार पुण्याची प्राप्ती होते. उपवास करण्यापेक्षा या गोष्टी तितक्याच महत्त्वाच्या आहेत. या दिवशी घराच्या अंगणात रांगोळी काढावी, त्यामुळे लक्ष्मी देवी प्रसन्न होते. गुरुवारी लक्ष्मी देवीची पूजा करा. उंबरठ्यावर हळदीचे लेपन करा. असे करणे फार शुभ आहे. त्यामुळे धनलाभ होतो असे सांगितले जाते. लक्ष्मी देवीची कृपा प्राप्त व्हावी यासाठी भगवान विष्णू आणि लक्ष्मीची पूजा करावी. या दिवशी लक्ष्मी देवीला खीर नैवेद्य म्हणून अर्पण करावे. तसेच भगवान विष्णूंना गूळ आणि चणे अर्पण करावे. मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी गाईला गूळ, चण्याची डाळ आणि हळद मिसळून खाऊ घालावे. त्यामुळे भगवान विष्णू प्रसन्न होतात. त्या दिवशी गाईला टिळा लावून गाईची पूजा केल्याने जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. तसेच रोज संध्याकाळी सूर्यास्तानंतर तुळशीजवळ तुपाचा दिवा लावावा.
त्यामुळे माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णू दोघांचेही आशीर्वाद प्राप्त होतात. मार्गशीर्ष महिन्यात तुमच्या भक्तिभावाने देवी लक्ष्मीला प्रसन्न केले तर असे मानले जाते की अशा लोकांवर गरिबी कधीच राहत नाही आणि महालक्ष्मीचा सदैव आशीर्वाद जो आहे तो भक्तांवर राहतो. मार्गशीर्ष महिन्यात महालक्ष्मीला रोज एक लवंग अर्पण केल्याने महालक्ष्मीची अपार कृपा भक्तांवर राहते. ती सदैव त्यांच्या घरी वास्तव्य करते. अशा व्यक्तीला जीवनात कधीही धनाची कमतरता भासत नाही. तर तुम्ही हा उपाय 21 दिवस देखील करू शकता. 21 दिवस माता महालक्ष्मीला 21 लवंगा अर्पण करायच्या आहेत न चुकता. मासिक पाळीचे 4 दिवस सोडून नंतर पुन्हा हा क्रम चालू ठेवावा. 21 दिवसांनी तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच बदल झालेले तुम्हाला दिसतील. बऱ्याच महिलांना या उपायाचा अनुभव आलेला आहे, तेव्हा तुम्ही हा उपाय करून बघायला हरकत नाही. हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, कमेंटमध्ये महालक्ष्मी माता की जय, श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर आजचा व्हिडिओ इथेच संपवते. धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ.